नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
लगीन एवढी चिठ्ठी कुलस्वामिनीला पाठवा. लगीन एवढी चिठ्ठी कुलस्वामिनीला पाठवा. मग नवरीला हळदीला उठवा. मग नवरीला हळदीला उठवा. मग नवरीला हळदीला उठवा. मग नवरीला हळदीला उठवा. लगीनाच्या गवेळी कुणी लावली उदबत्ती. लगीनाच्या गवेळी कुणी लावली उदबत्ती. अन अक्षद टाकायाला आले शंकर पार्वती. अक्षद टाकायाला आले शंकर पार्वती. लगीनाच्या गवेळी कुणी लावली उदकाडी. लगीनाच्या गवेळी कुणी लावली उदकाडी. अक्षद टाकायाला आली राधा कृष्णाची जोडी. अक्षद टाकायाला आली राधा कृष्णाची जोडी. लगीनाच्या गवेळी भट बामण तुमची घाई. लगीनाच्या गवेळी भट बामण तुमची घाई. अन मामा मावशी आली नाही. मामा मावशी आली नाही. लगीनाच्या गवेळी पूजा चालली गणेशाची. लगीनाच्या गवेळी पूजा चालली गणेशाची. अन अक्षद टाकताना घंटा वाजली कैलासाची. अक्षद टाकताना घंटा वाजली कैलासाची. बाई नवरी माझी लेक झाली आपल्या नशिबान. नवरी माझी लेक झाली आपल्या नशिबान.
पाया पडती बासिंगान, पाया पडती बासिंगान. जात्या रे जात्या तुला मान मी देते, माझ्या मैनाच्या लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. माझ्या मैनाच्या लग्नाची हळद तुझ्याकडून दळून घेते. हळद दळा ग गाणे म्हणा ग हौसीन, हळद दळा ग गाणे म्हणा ग हौसीन. हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन, हळद दळण्याचा मान घेतला नवरीच्या मावशीन. हळद भुज रंगी रंगिले ग माझे हात, हळद भुज रंगी रंगिले ग माझे हात. नवरी माझी ग मैना काशीबाई, नवरदेव ग काशीनाथ. नवरी मैना ग माझी काशीबाई, नवरदेव ग काशीनाथ. गरगर फिरे जात बाई घाणा भरण्याच्या गवेडी, गरगर फिरे जात बाई घाणा भरण्याच्या गवेडी. हळद दळतात नवरीच्या दोन बहिणी, हळद दळीते मान मागते ग कोण, हळद दळीते मान मागते ग कोण. चुलती बसली हटून, चुलती बसली हटून. हळद दळा ग मानाची गाणी म्हणा ग मुखानी, हळद दळा ग मानाची गाणी म्हणा ग मुखानी. वर मायाच्या दोन डोळा पाणी आलं ग भरुनी, वर मायाच्या दोन डोळा पाणी आलं ग भरुनी. दळते हळद गाणे म्हणती मोठ्यान, दळती हळद गाणे म्हणती मोठ्यान. नवरीची मोठी माय बाई घोगऱ्या गड्यान. नवरीची मोठी माय बाई घोगऱ्या गड्यान. शेजारीन बाई हळदळा तुम्ही मानाची. शेजारीन बाई हळदळा तुम्ही मानाची. माझी मैना गची उताई आहे तुमच्या गलाडाची. माझी मैना गची उताई आहे तुमच्या गलाडाची. मांडवाच्या गदारी अंगण पिवळ कस झालं. मांडवाच्या गदारी अंगण पिवळ कस झालं. केलं हळदीचं उंबल पाणी हळदीचं सांडल. केलं हळदीचं उंबल पाणी हळदीचं सांडल. नवरीची नखरेदार आत्या हळदळाया ग बसली. नवरीची नखरेदार आत्या हळदळाया ग बसली. ओली घामान ग झाली चोळी अंगात दाटली. ओली घामान ग झाली चोळी अंगात ग दाटली. हळद दळुनी मान घेऊन कोण गेली. हळद दळुनी मान घेऊन कोण गेली. नवरीची मोठी माय आजवर माय ग झाली. नवरीची मोठी माय आजवर माय ग झाली. मांडगवाच्या दारी हळदीबाईला मोठा मान. मांडगवाच्या दारी हळदीबाईला मोठा मान. अशी बोलती वर माई आज करीन कन्यादान. अशी बोलती वर माई आज करीन कन्यादान. पाच दुरड्या रुखवंत सावी दुरडी पानाची. चुलती बोलवा मानाची, चुलती बोलवा मानाची. चुलती बोलवा मानाची, चुलती बोलवा मानाची.
पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी केळायाची. पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी केळायाची. मामी रुसली मानायाची, मामी रुसली मानायाची. पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी नारळाची. पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी नारळाची. गाडी धावती मामायाची, गाडी धावती मावळ्याची. गाडी धावती मामायाची, गाडी धावती मावळ्याची. पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी खणायाची. पाच दुरड्या रुखवंत सहावी दुरडी खणायाची. आत्या बोलवा मानायाची, आत्या बोलवा मानायाची. आत्या बोलवा मानायाची, आत्या बोलवा मानायाची. पाच दुरड्या रुखवंत जोत सोडून खाली ठेवा. पाच दुरड्या रुखवंत जोत सोडून खाली ठेवा. जावा मानाच्या बोलवा, जावा मानाच्या बोलवा. जावा मानाच्या बोलवा, जावा मानाच्या बोलवा. अयान ग बायानो तुम्हा पदरान पालवीते. सयान ग बायानो तुम्हा पदरान बोलावीते. रुखवंताची दुरडी तुम्हा पायाला बोलावीते. रुखवंताची दुरडी तुम्हा पायाला बोलवीते. नगराच्या गणारी तुम्हा हातान खुणवीते. नगराच्या गणारी तुम्हा हातान खुणवीते. कन्या मैनाच्या हळदीला तुम्हा मानाला बोलवीते. कन्या मैनाच्या हळदीला तुम्हा मानाला बोलवीते.
मांडवाच्या गदारी हळदीबाईचं केलं उंड. मांडवाच्या गदारी हळदीबाईचं केलं उंड. नवरीच्या ग आईला वरमाई पण दंड. नवरीच्या ग आईला वरमाई पण दंड. रुसल्या माझ्या जावा चढनात ग पायरी. रुसल्या माझ्या जावा चढनात ग पायरी. सांगते बंधूला मी आणा आहेर बाहेरी. सांगते बंधूला मी आणा आहेर बाहेरी. सुवासनी सांगू गेले गल्लो गल्लीच्या आया बाया. सुवासनी सांगू गेले गल्लो गल्लीच्या आया बाया. लाल शालूच्या नंदा हिरव्या शालूच्या भावजया. लाल शालूच्या नंदा हिरव्या शालूच्या भावजया.